National.
हो, पहिल्यांदा आमच्या रिपब्लिकन पार्टी आणि महिला आघाडीतर्फे सगळ्या महिलांना आजचा दिव दिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आज वटपौर्णिमा आहे आणि वटपौर्णिमा आम्ही सगळ्या महिलांसाठी खूप स्पेशल दिवस आहे. वटवृक्षाच्या सात फेरा घालून आम्ही आमच्या सौभाग्यासाठी सात जन्मी तोच मिळो याचं स्वप्न बघतो, याची प्रार्थना करतो. हे वटवृक्षाचं काम इतकं महत्त्वाचं आमच्या सगळ्या महिलांच्या जीवनात आहे. पण गावची लोक काय करतात, वटवृक्षापर्यंत न पोहोचता एक त्याची फांदी तोडून घरी घेऊन येतात आणि त्याची पूजा करतात. हे सगळं न व्हावं म्हणून माझ्या सगळ्या सिनियर लोकांनी, माझ्या सगळ्या महिलांनी एक आज छान प्रगतीचं काम केलं आहे, एक कदम उठवलं. आम्ही बोरिवली नॅशनल पार्कमध्ये आज वटवृक्ष आणि पिंपळाचं वृक्ष यांचं रोपण करतोय. आता हेच दोन का, त्याचं पण खूप मोठं रिझन आहे. ऑक्सिजन सगळ्यात जास्त देणारे हे दोघं झाडं आहेत आणि ऑक्सिजनचा किती व्हॅल्यू आहे हे सगळं आपण कोविडमध्ये बघितलंच आहे. एकेका श्वासासाठी आपण किती खर्च केला आणि तरीही आपण आपल्या लव्ह वन्सला वाचवू शकलो नाही. जर का आपण अगदी होश हवासमध्ये असून आधीपासून हे काम केलं असतं तर आज कोविडमध्येही आपली स्थिती खूप चांगली झाली असती. माझं एकच म्हणणं आहे, आपण आपले सगळे स्पेशल डेला खूप छान प्रगतीने आणि खूप खूप छान पद्धतीने सेलिब्रेशन करतो, बर्थडे करतो आणि पार्टीज करतो, केक मागवतो, खूप काही अशा छान छान गोष्टी खायला मागवतो आणि खूप खर्च करतो. तो खर्च तिथं न करता जर का आपण एक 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 स्पेशल डेला दोन दोन चार चार पाच पाच झाडं जरी लावले तर आपल्या येणाऱ्या पिढीला याचा खूप फायदा होईल. आपल्या पृथ्वीला, आपल्या लोकांना एक छान आणि सुखमय जीवन देण्यासाठी आपल्याला वटवृक्षाच्या ऐवजी सगळे वृक्ष म्हणजे अशा पद्धतीचे सगळे झाडं लावणं अत्यंत अनिवार्य आहे. तर माझी सगळ्यांची सगळ्यांना ही विनंती आहे की पेड़ लगाओ और हमारे इस सृष्टि को बचाओ. ये सारे मेंबर्स की कि उन्होंने ये कदम उठाया है और मैं आज से और अभी से उनके हर कदम से कदम मिलाना चाहूँगी. धन्यवाद.
झाडाचं आहे ते वृक्षारोपण केलं गेलं महिलांकडून.
आता आमच्या महिलांचं आहे ऑक्सिजनवर लक्ष, आमच्या महिलांचं आहे ऑक्सिजनवर लक्ष, म्हणून त्यांनी आज लावलेत वटवृक्ष.
वटवृक्ष. बहुत बढ़िया.
तर आजच्या ह्या वटपौर्णिमेच्या दिवशी मुंबई आणि महाराष्ट्र प्रदेशच्या वतीनं आणि आमच्या सिने अभिनेत्री कापुरे मॅडम या यांच्या नेतृत्वाखाली आज अत्यंत चांगला कार्यक्रम अ, नॅशनल पार्क या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. मॅडमने सांगितल्याप्रमाणे ऑक्सिजनची अत्यंत गरज आहे. प्रदूषण खूप वाढलेलं आहे. आपण जर पाहिलं असेल की कोरोना काळामध्ये आपण ऑक्सिजनसाठी अनेक लोकांचे बळी गेलेले आहेत आणि कोरोना काळामध्ये रिपब्लिकन पक्षाने आणि आठवले साहेबांनी अत्यंत चांगलं काम केलेलं आहे. आमच्या महिलांनी अत्यंत चांगलं काम केलेलं आहे आणि त्याचंच एक भान ठेवून आज आपण झाडं तोडण्यापेक्षा, झाडाची पानं तोडण्यापेक्षा आज वटवृक्ष पौर्णिमेच्या दिवशी जर आपण वृक्षारोपण केलं तर हा मॅसेज चांगला जाणार आहे. ऑक्सिजनची आम्ही निर्मिती करणार आहोत आणि येणाऱ्या काळामध्ये आणि सध्याच्या काळामध्ये झाडांची खूप गरज आहे, ऑक्सिजनची खूप गरज आहे आणि हे लक्ष ठेवूनच आमच्या महिलांनी आज नॅशनल पार्क या ठिकाणी अ, अनेक झाडं लावण्याचा उपक्रम या ठिकाणी राबवला आहे. त्याबद्दल मी त्या सगळ्यांचं अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो आणि विशेष करून आमच्या महिलांनी संपूर्ण भारत देशाला आणि महाराष्ट्राला एक संदेश दिलेला आहे की आपण झाडं तोडण्यापेक्षा झाडं लावली पाहिजे, जगवली पाहिजेत. झाडापासूनच आपल्याला जीवन मिळतं, ऑक्सिजन मिळतं, हवा मिळते, शुद्ध आपल्याला आरोग्य मिळतं आणि म्हणून आमच्या महिलांनी आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया महिला आघाडीच्या वतीनं अत्यंत चांगला कार्यक्रम घेतला आहे. त्याबद्दल मी त्यांचं जिल्ह्याचा अध्यक्ष म्हणून अभिनंदन करतो.
हा, आज अ, वटपौर्णिमा आहे. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया महिला आघाडीच्या वतीने, पक्षाच्या वतीने आमची एक विंग आहे, पर्यावरणवादी विंग आहे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची. आणि त्याचप्रमाणे आम्ही त्यालाच धरून की आज वटपौर्णिमा आहे, वटपौर्णिमेच्या दिवशी आम्ही सर्व महिलांना शुभेच्छा देतो. ज्यांच्या भावना आहेत त्यांनी सगळ्यांनी पूजा करावी, परंतु आपण नवीन युगात चाललेलो आहोत, पर्यावरणवादी भूमिका घेऊन आपण ती पूजा करावी, झाडं तोडू नये. किंबहुना आपण हा समाजाला मेसेज द्यावा की आजच्या दिवशी झाडं न तोडता एक झाड लावून त्याची पूजा करावी, असा मी हा संदेश वटपौर्णिमेच्या दिवशी देऊ इच्छितो. आणि म्हणूनच आजचा दिवस वटपौर्णिमेचा आम्ही इथं निवडलेला आहे. कोणाच्याही पूजेला वगैरे आमचा विरोध नाही आहे, पूजा त्यांनी जरूर करावी, परंतु वटपौर्णिमेच्या दिवशी हा निश्चय करावा की एक झाड आम्ही स्वतः लावणार, कारण ऑक्सिजन लेवल आपली कशी काय होत होती हे आपण सर्वांनी कोरोनामध्ये पाहिलेलं आहे. ऑक्सिजन किती हजारांना आपण घेऊन देखील जीव वाचवू शकलेलो नाही. आणि जर आपल्या मुलांचं पिढीच्या पुढचं जर तुम्हाला संरक्षण करायचं असेल, म्हणजे शुद्ध हवा त्यांना द्यायची असेल, आपल्याला वाचवायचं असेल, तर पर्यावरणवादी भूमिका घेऊन आपण एक झाड लावा आणि पूजा करा. ही.